परमासया रघुपती राजा राम रघुपती. जीवेचिया प्रकाशे, जीवेचिया प्रकाशे निजा सहज्योती. त्रिगुण काकडा दैत्य ती हे तिमिला, दैत्य ती हे तिमिला. उजळ निजा ज्योती, उजळ निजा ज्योती जणे जळोनिया गेला. काकड आरती परमासया रघुपती राजा राम रघुपती. जीवेचिया प्रकाशे, जीवेचिया प्रकाशे निजा सहज्योती. नामय मनाही डळमळ डळमळ, नाही डळमळ डळमळ. अवघी राम पर, अवघी राम पर प्रकाशयो निश्चय. काकड आरती परमासया रघुपती राजा राम रघुपती. जीवेचिया प्रकाशे, जीवेचिया प्रकाशे निजा सहज्योती. हस्ते तया बोध प्राप्त काळी, तया बोध प्राप्त काळी. रामी रामदास, रामी रामदास सदोवाळी. काकड आरती परमासया रघुपती राजा राम रघुपती. जीवेचिया प्रकाशे, जीवेचिया प्रकाशे निजा सहज्योती. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. प्रंचई प्राणांचा, प्रंचई प्राणांचा दीपक लाविल्या ज्ञाना. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. प्रंचई प्राणांचा, प्रंचई प्राणांचा दीपक लाविल्या ज्ञाना. तिमिर ज्ञान योगे उजळल्या वाती, रामा उजळल्या वाती. ज्ञानदीप प्रगडला, ज्ञानज्योत प्रगडला, येणे प्रकाश ही ज्योती. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. प्रंचई प्राणांचा, प्रंशयी प्राणांचा दीपक लाविल्या ज्ञाना. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. प्रंशयी प्राणांचा, प्रंशयी प्राणांचा दीपक लाविल्या आहे. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. प्रंशयी प्राणांचा, प्रंशयी प्राणांचा दीपक लाविल्या ज्ञाना. निरंज्योती श्री गुरु रामदास, जय गुरु रामदास. दर्शन मंगल प्रग, दर्शन मंगल प्रग, कल्याणाचा कळस. ओवाळा ओवाळा सद्गुरु रामदास राणा, जय गुरु रामदास राणा. प्रंशयी प्राणांचा, प्रंशयी प्राणांचा दीपक लाविल्या ज्ञाना. जय जय रघुवीर समर्थ. परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. प्रंचनी निवास श्रवण निवास माझे कल्याण माये. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. श्रवणनी निवास, श्रवणनी निवास माझे कल्याण माये. सज्जनगड निवास माझे रामदास माये, माझे रामदास माये. श्रवणनी निवास, श्रवणनी निवास माझे कल्याण माये. जय जय रघुवीर समर्थ. भजा राम विश्राम योगेश्वराचा, जपो नेविला नेव गौरी हराचा. समे निरही तापसी चंद्रमोळी, तुम्हा सोडवे राम अंतकाळी. श्रीराम सा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. श्रीराम समर्था मनी सांडी माझी नसावी, सदा सर्वदा भक्तचिंता असावी. घडे ना तुझा योग्य हा प्राप्त कोठे, उदासीन हा काळ कोठे न कंठे. श्रीराम जय जय समर्थ.